पार्थ पवारचं करायचं काय? सरकारचं करायचं काय? अरे भूखंडाचा श्रीखंड लाटणाऱ्या युती सरकार, अरे सरकार तेरा खेळ.
भूखंड या सरकारमधील लोकप्रतिनिधींना लाटायचे आहेत. त्याचा हा दुसरा प्रकार. पहिला प्रकार झाला जैन बोर्डिंग, दुसरा प्रकार मुंढव्यातील कोरेगाव पार्कमधील चाळीस एकराचा भूखंड जो शासनाच्या मालकीचा, त्याच्यावर महारा महार वतन असलेला, ज्याचा व्यवहार होऊ शकत नाही, अशा भूखंडाच्या व्यवहाराची मान्यता फक्त अठ्ठेचाळीस तासामध्ये दिली गेली. त्याच्यामध्ये उद्योगमंत्री सुद्धा सामील आहेत. उपमुख्यमंत्री तथा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांचे थोरले सुपुत्र पार्थ पवार आणि पार्थ पवारच्या मामांचा मुलगा दिग्विजय पाटील अशा या राजघराण्यातल्या, सरकार घराण्यातल्या, सरकारचा वरदहस्त असलेल्या मुलांच्या घरामध्ये त्यांची आमेडे नावाच्या कंपनीनं शीतल तेजवानीकडनं जिच्याकडे ही पॉवर ऑफ अटर्नी आली, ही पॉवर ऑफ अटर्नी शीतल तेजवानीकडे कशी आली? तर गायकवाड नावाच्या शेतकऱ्यांकडची ही जमीन चाळीस एकराची ज्याच्यावर कूळ आहे पासलकर नावाच्या व्यक्तींचं, त्यांना सुद्धा विचारात न घेता शेतकरी गायकवाड यांची फसवणूक केली गेली. तुमची ही जमीन आम्ही शेतकऱ्यांकडनं परत मिळवून देतो, आम्हाला पॉवर ऑफ अटर्नी द्या. त्याची ही कागदपत्र या ठिकाणी आमच्याकडे उपलब्ध आहेत. कुळाचं नाव या ठिकाणी अधोरेखित केलेलं आहे. हा व्यवहार खोटं बोलून दोन हजार सात पासून पाच हजार दे, पंचवीस हजार दे अशा प्रकारचा व्यवहार करून या लोकांना फसवलं गेलं. शासनाची मान्यता जी I T क्षेत्राच्या धोरणानुसार स्टॅम्प ड्युटी माफीची फक्त पाचशे रुपये स्टॅम्प ड्युटी भरून हा व्यवहार केला गेला. पॉवर ऑफ अटर्नी जरी शीतल तेजवानीकडे असली तरी मूळ मालक जे गायकवाड परिवार आहे त्यांच्या सगळ्यांच्या सह्या घेऊन हा व्यवहार खरेदी खताचा झाला. हा व्यवहार त्वरित कॅन्सल व्हावा. शासनाची फसवणूक केली गेली. आपले वडील उपमुख्यमंत्री आहेत याचा वरदहस्त सर्व तहसीलदार, कलेक्टर यांच्यावर ठेवला गेला. आज त्या अनुषंगानं मुख्यमंत्र्यांनी तहसीलदाराला निलंबित केलं गेलं. पण आमची प्रमुख मागणी आहे की उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा, आपल्या कुटुंबाला फायदा होईल असं कृत्य त्यांच्याकडनं केलं गेलं. फायदा पूर्णपणे पवार कुटुंबाला झालाय, म्हणून अजितदादांनी खऱ्या अर्थानं राजीनामा देणं गरजेचं आहे. मोदी सरकारला असे भ्रष्ट मंत्री, भ्रष्ट आमदार, भ्रष्ट लोकप्रतिनिधी का आवडतात? सिंचन घोटाळ्याचा एक मोदी आवाज देतात आणि अजितदादा त्यांच्या मांडीवर जाऊन बसतात. मांडीवर जाऊन सुद्धा लोकांच्या जमिनी लाटण्याचं काम या ठिकाणी होतंय. हे पुण्यातला तिसरा प्रकार आहे. जैन बोर्डिंग, लोकमान्य नगर आणि आता कोरेगाव पार्क मुंढवा, सगळ्या याच्यामध्ये आमदार, खासदार, मंत्री, केंद्रीय मंत्री हीच लोक या ठिकाणी अडकली गेलेली आहेत. यांचा राजीनामा झाला पाहिजे अशी आमची प्रमुख मागणी शिवसेना पुणे शहराच्या वतीने या ठिकाणी आम्ही करत आहोत.
मुळामध्ये इंडेक्स टू जो आहे त्या इंडेक्स टू मध्ये मुळशीचा नाव उल्लेख केलेला आहे. वास्तविक आता पुणे शहराचा आणि मुळशीचा तसा काही संबंध येत नाही.
खऱ्या अर्थानं झी चोवीस तासनं या प्रकरणाचा छडा लावला.
तुम्ही जर बघितलं तर जिल्हा पुणे जिल्हा जिल्हा पुणे आणि तालुका मुळशी ज्या पद्धतीने हे कागदपत्र देखील अनेक ठिकाणी फेरफार केलेले आहेत की पुणे शहरात तालुका मुळशी येतोय का, की पुणे शहर हे हवेलीमध्ये मोडतोय, तरी अनेक प्रकारचे अशांनी घोटाळे केलेले आहेत.
त्या छडा लावल्यामुळे शेतकरी कुटुंबाला न्याय मिळण्याची कुठंतरी एक किलकिल निर्माण झाली. त्यांना न्याय मिळावा अशी आमची मागणी आहे. त्यांची फसवणूक या ठिकाणी झालेली आहे. त्यांना फसवून त्यांची जमीन लाटली गेली.
त्यामुळे अजित पवारांना बरोबर जे महसूल मंत्री आहेत त्यांनी देखील राजीनामा दिला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे.
त्यांना सांगितलं गेलं की शासनाच्या मार्फत महार वतनाची जे रिझर्वेशन आहे ते आम्ही तुम्हाला उठवून.